ज्यावेळी आता FIR दाखल होईल, ताबडतोब या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करावी लागणार आहे.
प्रचंड प्रेशर तयार करण्याचा, मानसिक खच्चीकरण करण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून झालेला प्रयत्न.
1 ऑगस्ट 2025 एक घटना घडली, ज्या घटनेमध्ये काही मुलींना पोलिसांनी जे आहे ते तपासणीसाठी, चौकशीसाठी ताब्यामध्ये घेतलं आणि त्या मुलींनीच आहे तो पोलिसांवरती गैरवर्तन केल्याचा आरोप केला. ज्यावेळेस हा आरोप त्यांनी केला त्यावेळेस त्यानंतर काही काळाने त्याच मुलींवरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांनी काही कालावधीनंतर CP office Pune या ठिकाणी एक आंदोलन छेडलं. या आंदोलनामध्ये विद्यार्थी संघटना असतील किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा काँग्रेसचे काही कार्यकर्ते असतील, हे सगळे सहभागी झाले आणि त्यानंतर एक मोठं आंदोलन उभं राहिलं. परंतु यामध्ये जे पीडित होते त्यांच्यावरती गुन्हा कुठलाही दाखल झाला नाही. आज एक महत्वाची अपडेट आहे या सगळ्या संदर्भामध्ये. पुण्याच्या सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते हिअरिंग झालेली आहे आणि यामध्ये एक महत्वाचा निर्णय आहे. निर्णय काय झालेला आहे आपण ते या वकिलांच्या टीम कडूनच जाणून घेऊया. ही सगळी वकिलांची टीम आपल्या बरोबर आहे. आपल्या बरोबर परिक्रमा खोत आहेत, ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जे आहे ते लढा दिलेला आहे. काय सांगाल, आज काय अपडेट आहे आणि तुम्ही आज हसताय, म्हणजे इतक्या दिवस आम्ही तुम्हाला झगडताना बघितलं पण आज तुम्ही हसताय.
आत्ता हसताना दिसते, मगाशी जेव्हा निकाल लागला तेव्हाची माझी प्रतिक्रिया खूप जरा वेगळी होती, कदाचित विरोधाभासी असणार आहे. 3 महिने जे काही सगळं चाललेलं होतं, 3 महिने जे काही सगळं घडत होतं, प्रचंड प्रेशर तयार करण्याचा, मानसिक खच्चीकरण करण्याचा वेगवेगळ्या माध्यमातून झालेला प्रयत्न आमच्या तिघींच्या, म्हणजे त्या तिघींच्या बाबतीत तर झालाच, पण आमच्यापैकी सगळ्यांच्याच बाबतीत तो झाला. आणि आम्ही एकमेकांना आधार देत आणि आमच्या सगळ्यांना आधार देत बाळासाहेब उभे होते, अंजलीताई उभ्या होत्या, सुजात दादा होते, सगळ्याच पक्ष संघटनांचे नेते होते, आजबे सर होते, सगळेजण आम्ही एकमेकांना आधार देत होतो. आणि जिथपर्यंत हे भांडायला लावतील तिथपर्यंत संविधानाच्या मार्गाने जाऊयात, तिथपर्यंत संविधानाच्या मार्गाने भांडूयात, हे डे 1 पासून आम्ही एकमेकांना दिलेला शब्द होता जो इथपर्यंत आता आम्ही आलेलो आहे. इथनं पुढे त्यांना जे जायचं असेल मग ते अपिलात जातील, मग FIR दाखल झाल्यानंतरची प्रोसेस असेल, ट्रायलची प्रोसेस असेल, त्या सुद्धा सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही सगळेच जण सोबत आहोत.
आली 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 आले आले. फिर्यादी पीडित आहे ती.
पीडित आहे.
आणि पहिल्यांदा चेहरा खुललाय. पीडिता ओपन होऊ द्या.
खर तर यांच्यावरतीच तो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याच त्या पीडिता आहेत आणि कोथरूडमधून चौकशीसाठी बोलावल्यानंतरनं ज्यावेळेस यांनी आंदोलन केलं त्यानंतरनं आज त्यांना या सगळ्यामध्ये जे आहे ते अपडेट नंतर अश्रू अनावर झालेले आपण पाहू शकतो.
अगं जिंकलोय सोन्या.
कोर्टाने नेमका काय निर्णय दिलेला आहे? आपण जरा आणखी वकिलांच्या टीम मधील काही आपल्या बरोबर आहेत, काय निर्णय दिलेला आहे आणि नेमकं कुणा कुणावरती गुन्हे दाखल झालेले आहेत जरा सांगा.
आम्ही पिटिशन मध्ये जे जे अलिगेशन केलेले होते ते सगळे अलिगेशन मेहरबान कोर्टाने घेतलेले आहेत आणि कोर्टाने अशी टिप्पणी केलेली आहे, असा आदेश दिलेला आहे की या प्रकरणामध्ये कॉग्निझन्स आहे म्हणून या प्रकरणामध्ये कोथरूड पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल करावा, FIR नोंद करावा आणि या प्रकरणाचा तपास ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात यावा. यामध्ये जे सेक्शन्स असणार आहेत ते भारतीय न्याय संहिता सेक्शन 310 सबक्लॉज 2 म्हणजे पनिशमेंट फॉर डेकॉइटी आहे, सेक्शन 140 सबक्लॉज 3 किडनॅपिंग आहे, सेक्शन 74 जो आहे तो विनयभंगाचा आहे आणि सेक्शन 333 हाऊस ट्रेसपास असे सेक्शन्स आहेत आणि अॅट्रॉसिटी सेक्शन 31R, section 31S आणि सेक्शन 31W Roman मध्ये 1 आणि 2 आणि अॅट्रॉसिटीचा सेक्शन 18A या सगळ्या सेक्शन अंतर्गत गंभीर सेक्शन आहेत. सगळ्या सेक्शन मध्ये 7 वर्षापेक्षा जास्त पनिशमेंट आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये ज्यावेळी आता FIR दाखल होईल ताबडतोब या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करावी लागणार आहे आणि अटकेमध्ये या ठिकाणी जे आरोपी आहेत ते श्री अमोल कामटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Sanjeevani Shinde police constable Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Dhananjay Sanap police अधिकारी सायबर विभागाचे Satara police station Chhatrapati Sambhajinagar, Vinod Pardeshi police हवालदार सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर. हे 4 पोलीस अधिकारी छत्रपती संभाजीनगरवरून आले होते आणि त्यांच्या सोबत सहआरोपी म्हणून कोथरूडच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील असतील, मपोशे श्रुती कडणे मॅडम असतील आणि निवृत्त पोलीस अधिकारी त्या पीडितेचे जे सासरे आहेत ते सकाराम सानप आणि प्रेमा पाटील यांच्या मैत्रीण, त्यांचं आम्हाला नाव माहित नाही, असे एकूण 8 आरोपी असणार आहेत. या 8ही आरोपींच्या विरोधामध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा FIR दाखल करा आणि दाखल केल्याच्या नंतर त्याचा तपास ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडे द्या, अशा प्रकारचा आदेश आज मेहरबान न्यायालयाने दिलेला आहे. या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आम्हाला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मदत केलेली आहे आणि 3 तारखेला रात्री 3:30 वाजेपर्यंत आम्ही पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये बसलो होतो, तेव्हा सुद्धा अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, हे आमच्यासोबत आम्हाला त्या ठिकाणी धीर देण्यासाठी होते. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पहिल्याच दिवशी DCP त्या ठिकाणी जे होते संभाजी कदम सर यांना फोन केला होता की या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करा, परंतु या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला नाही. म्हणून आम्ही भारतीय न्याय संहितेच्या, भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 175(3) नुसार मेहरबान कोर्टामध्ये दाखल केला आणि आज त्याचा आदेश आलेला आहे की या गुन्हेगारांवरती गुन्हा दाखल करा. म्हणून या ठिकाणी संविधानावरचा विश्वास असेल, लोकशाहीवरचा विश्वास असेल, माननीय न्यायालयावरचा विश्वास असेल, हा विश्वास दृढ झालेला आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
नक्कीच.
ज्यावेळेस तुम्ही हे कोर्टासमोर सगळं प्रकरण मांडलं, खरं तर 5-6 तारखा तुम्हाला मिळाल्या होत्या, आजच्या तारखेला हा निकाल दिलेला आहे तुम्हाला. काय नेमकं म्हणणं मांडलं तुम्ही आणि कोर्टाकडून काय सांगण्यात आले या सगळ्यांवरती?
28 ऑगस्ट 2025 ला आम्ही पिटिशन फाईल केलं. पहिली तारीख 3 सप्टेंबर 2025 ची होती, पण त्या दिवशी कोर्टाने आमची बाजू ऐकली नाही. परंतु त्यानंतर मग 15 सप्टेंबर 2025 रोजी डिटेलमध्ये आम्ही सर्व वकील मंडळींनी त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केलं आणि जवळपास 18 ते 20 सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, त्यामध्ये ललिता कुमारी केसच्या गाईडलाईन्स असतील, अनेक असे 18 ते 20 आम्ही सायटेशन दिले. त्या सगळ्या सायटेशनचा आम्हाला निश्चितच फायदा झालेला आहे. ही सगळी लढाई आमच्यासाठी त्या एक म्हणजे 31 जुलै पासून ती महिला जेव्हा औरंगाबाद संभाजीनगरहून पुण्यात आली, 1 ऑगस्ट पासून तर आजपर्यंतची लढाई आमची होती. या लढाईमध्ये आमचा विश्वास या ठिकाणी आम्हाला विजय मिळालेला आहे. परत पोलिसांनी येऊन असा कर केला की ज्या ज्या लोकांनी या प्रकरणामध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्या ठिकाणी 3 तारखेला आंदोलन केलं होतं 3 ऑगस्ट 2025 ला, उलट आमच्याच कार्यकर्त्यांवरती त्या ठिकाणी पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. ते सुद्धा अत्यंत चुकीचं काम पोलिसांनी या ठिकाणी केलं होतं, पण आज कळलं.
नक्कीच. आता यांनी सांगितलेला महत्वाचा मुद्दा म्हणजे सोबत असलेल्या वकील असलेल्या ताईंवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला होता, तुमच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. नेमका त्यावेळेस काय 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 घडलं होतं नेमकं? तुमच्यावरती गुन्हा का दाखल करण्यात आला?
आम्ही दिवसभर हे प्रकरणामध्ये हात घातला की एका मुलीला न्याय देण्यासाठी आम्ही महिला वर्ग तिकडे जमा झालो. हळूहळू सगळं संघटनाचे पण लोक जमा झाले, परंतु आमचं एकच होता की कुठलंही कायद्याचं उल्लंघन होता कामा नये, म्हणून आम्ही सीपी ऑफिसच्या जरी वरांड्यामध्ये बसलो होतो तर कुठली घोषणा दिली नाही, काही नाही, शांत निवांत बसलो होतो. गेटच्या बाहेर जाऊन घोषणा झाल्या. जेव्हा सीपी ऑफिसच्या आतमध्ये आलं तर आमच्यावर property destroy of the property लावलेली, जी आम्ही केलेलीच नाही. हा, जर तिथे पाण्याच्या बॉटल्स होत्या आणि बनसोडे साहेबांना विचारून आम्ही पाणी फक्त आम्हाला मिळालं तर बरं होईल, कारण आम्ही दिवसभर बसलेलो होतो, तर ते पाण्याच्या बॉटल त्यांनी स्वतः आम्हाला घ्यायला सांगितले. जर ते पाणी घेणं आणि तिथून घेतलेलं पाणी पिणं हा जर आमचा गुन्हा असेल तर ते सेक्शन आम्हाला लावू शकता तुम्ही, पण पाणी पिणं हा गुन्हा नाहीये आणि तोही विथ विचारून घेतला. दुसरी गोष्ट, जी ऑर्डर आम्हाला हवी होती की आम्ही एकच म्हणत होते की आम्हाला तुम्ही गुन्हा दाखल का करून घेणार नाही याचं रिझन द्या, तर आम्हाला एक पत्र असं एवढं मोठं आणून दिलं, त्याच्यावर कुठेही असा उल्लेख नव्हता की आम्ही गुन्हा दाखल करून घेणार नाही. एक वेगळ्या स्वरूपाचं पत्र. आम्ही दिवसभर उपाशी तापाशी तिकडे बसलेले, न्यायाच्या प्रतीक्षेत होतो. सीपी साहेब नाही आले आणि तशा परिस्थितीत असं पत्र आमच्या समोर येते, ते पत्र फाडण्यात आलं. परंतु ते पत्र केव्हा फाडण्यात आलं? जेव्हा ते पत्र आमच्या ताब्यात आलं. आमच्या ताब्यात आल्यावर आम्ही ते वाचलं आणि आम्हाला ते नामंजूर झालं म्हणून आम्ही फाडलं. इन the sense की ती प्रॉपर्टी आमच्या ताब्यात आल्यावर ती आमची झाली. आम्ही आमच्या प्रॉपर्टी फाडू किंवा काही करू, आम्ही त्यांची प्रॉपर्टीचं कुठे तोडफोड किंवा काही नाही केले. विनाकारण आम्हाला हॅरॅसमेंट करण्यासाठी आम्हाला टार्गेट करण्यात आलं. कारण मी परिक्रमा आम्ही बोलत होतो ना जोरजोरात, कदाचित त्या बोलण्याचा गैरवापर केला असेल आणि आम्हाला पहिलं दाबण्याचा प्रयत्न केला असेल आणि म्हणून आमच्या नावाने त्यांनी पोलीस FIR दाखल केलेले असतील, परंतु आम्ही कुठेही खचलो नाही. आम्ही सगळे ॲडव्होकेट तायडे सर, परिक्रमा खोत, अजबे साहेब, आम्ही जेवढे वकील आहेत आम्ही सगळ्यांनी एकमेकाशी प्रण बांधला होता, कारण आमच्या पाठीशी एक मोठा हात म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा होता, अंजलीताईंचा होता, सुजातदादांचा होता की तुम्ही लढा, आणि ते संघर्षवादी आमच्या बरोबर होते म्हणून आम्ही हा संघर्षाचा लढा एकमेकाच्या हातात हात देऊन जेवढा आम्हाला फॉलो करता आला तो आम्ही केला. आज त्याचं यश दिसूनच येते. आज जे FIR दाखल करण्याचे हे फक्त एका पीडिताचं नाही तर भरपूर जेवढ्या पीडिता ज्यांच्या अन्याय होते हे त्यांच्यासाठी आहे.
नक्कीच कायद्यावरचा विश्वास दृढ झाला असं म्हणता येईल.
असंच अगदी 100%.
तुम्ही पहिल्या मुवमेंट पासून या सगळ्या मुलींसोबत होता, पीडितांसोबत होता, श्वेता पाटील सुद्धा होते अर्थात. आज काय भावना एकंदरीत, वकिली वगळा स्वतःची, वकील आहात तुम्ही, काम करताय, एक लेडीज म्हणून, एक मुलगी म्हणून काय भावना आहे आज कोर्टाकडून हा निर्णय झाल्यानंतर?
मुळात डे वन पासनं जेव्हापासनं या सगळ्या प्रकरणामध्ये आहे तेव्हा वकील म्हणून त्याच्यात असण्याचं हेच नव्हतं. माझ्या मैत्रिणीच्या सोबत काहीतरी झालंय म्हणून पोलीस स्टेशनला जाणं, माझ्या मैत्रिणीच्या सोबत काहीतरी घडलंय आणि मैत्रीण आहे, एक महिला आहे, तिच्यासोबत काहीतरी घडलंय, असं सगळं हे सगळं सुरू झालेलं. वकील म्हणून खरंच याच्यात इंटरव्हेन करण्याची इच्छा नव्हती. पोलिसांनी तेव्हाच जर गुन्हा दाखल करून घेतला असता, आम्ही त्यांना त्यावेळी खूप सगळे पर्याय दिले होते सर, म्हणजे रात्रभर बसून आम्ही जेव्हा त्यांना हे करत होतो.
पण यात महत्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सीपी ऑफिसला आंदोलन केलं पोलीस आयुक्तालयामध्ये, त्यावेळेस तुम्हाला लिहून देण्यात आलेलं होतं की याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासारखं काही नाहीये.
आम्हाला 2 पत्र त्या रात्री सीपी ऑफिसमधनं मिळाले. एक पत्र कोथरूड पोलीस स्टेशनच्या अनुषंगाने आलेलं होतं आणि एक पत्र सीपी साहेबांच्या याच्यातनं आलेलं होतं. दोन्ही पत्रांमध्ये असं होतं की प्रथम दर्शनी याच्यामध्ये तथ्य दिसून येत नाही, सकृत दर्शनी गुन्हा घडला असं काही दिसून येत नाही, पब्लिक व्ह्यू मध्ये हे घडलेलं नाही, असं एका पत्रातलं कंटेंट होतं. आणि दुसऱ्या पत्रामध्ये याच्यामध्ये ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा काही घडलेला आहे असंच काही दिसत नाही, IPCचे किंवा BNSचे किंवा ॲट्रॉसिटीचे कुठलेही सेक्शन अट्रॅक्ट होण्यासारखं काहीच घडणार नाही, घडलेलं दिसत नाही, असं त्यांचं सगळ्या प्रकरणामध्ये म्हणणं होतं. आणि आम्ही वारंवार त्यांना हेच सांगत होतो की हा तपास तुम्ही जर म्हणताय ना याच्यात दिसत नाहीये काय, म्हणजे तुम्ही काहीतरी तपास केलाय, तो तपास तुम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर करण्याचा असतो. आधी गुन्हा दाखल करून घ्या मग तपास करा. तुम्ही प्रोसेस उलटी फॉलो करताय, आधी तपास करताय आणि गुन्हा दाखल करायला नाही म्हणताय. एवढी बेसिक सरळ साधी गोष्ट आम्ही त्यांना समजावून सांगत होतो. या सगळ्यांमध्ये आम्हाला सगळ्यात जास्त फायदा आमच्या सगळ्यांकडनंच झालाय. इथे ललितदादा सुद्धा आमच्यासोबत आता आलेले आहेत, ललितदादा ससाने आहेत, हे सिनियर RTI activist आहेत. आम्ही वेळोवेळी कोथरूड पोलीस स्टेशनला जे अनेक RTI खाली पत्र दिलेले आहेत त्याच्यात जे काही त्यांचे सगळे डिस्क्रिपन्सी झालेले होते, एका पत्रात वेगळं उत्तर, एका पत्रात वेगळं उत्तर, त्याचा सुद्धा आम्हाला आज कोर्टामध्ये खूप फायदा झालेला आहे एकंदरीत सगळ्या प्रोसेसमध्ये.
नक्कीच हे सगळं झालं आज, पुणे सत्र न्यायालयाच्या विशेष बेंच समोर ही सुनावणी पार पडली. आता पुढं काय, आता या सगळ्या नंतर पुढं काय, आज सुनावणी झालेली आहे.
नाही, याच्या पुढे लढाई थांबलेली नाहीये, कारण कायदा हा कधी थांबत नाही. या प्रकरणामध्ये ज्या ज्या बड्या पोलीस अधिकाऱ्यांनी अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन 4चं उल्लंघन केलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी मागणी आम्ही मेहरबान न्यायालयाला करणार आहोत. आणि अॅट्रॉसिटी ऍक्टचा सेक्शन 4 असं सांगतोय की ड्युटीमध्ये ज्याने कसूर केला किंवा अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत येणारी तक्रार घ्यायला ज्याने उशीर केला किंवा घेतलीच नाही अशांवर सुद्धा गुन्हे दाखल होतात. ती सुद्धा मागणी आता इथून पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. एक आणि दुसरं असं असणार आहे की पिटिशन फाईल केली, ऑर्डर आली, पोलिसांवर गुन्हेगारांवर गुन्हे दाखल होतील, परंतु गुन्हेगार ज्यावेळी बेलसाठी कोर्टामध्ये येतील, मग ते अँटिसिपेटरी बेल असो किंवा रेग्युलर बेल असो, त्या बेलला थांबवण्याचे प्रयत्न सुद्धा या ठिकाणी आम्ही सगळे वकील मंडळी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये करू. जोपर्यंत हे सगळे आरोपी बिहाइंड the बार जात नाहीत तोपर्यंत आमची लढाई या ठिकाणी चालूच असणार आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली ही लढाई आम्ही या ठिकाणी इथून पुढे सुद्धा लढणार आहोत.
नक्कीच पुणे सत्र न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे आणि आता ज्या पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास नकार दिला होता त्याच पोलिसांना, काही पोलीस अधिकाऱ्यांना आता जे आहे ते पुणे सत्र न्यायालयानं आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये एक गोष्ट चिंताजनक आहे, ती म्हणजे पीडित मुलींवरतीच आरोप करण्यात आले, त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल करण्यात आले. आज पोलिसांना, ज्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून घेण्यास किंवा ज्या पोलिसांनी या सगळ्या गोष्टीमध्ये चुकीच्या पद्धतीने आपल्या पदाचा वापर केला असं म्हणता येईल, त्यांना जे आहे ते आता आरोपीच्या कचाट्यामध्ये मेहरबान कोर्टानं उभं केलेलं आहे. NavaRashtra पुणेसाठी निखिल सुक्रे, पुणे.